खासदार सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातलेला आहे. लातूरच्या निलंगा इथं सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणावर आंदोलकांनी जाब विचारलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आज लातूर इथं शिवस्वराज्य यात्रेसाठी आल्या होत्या. त्या दरम्यानच लातूरच्या निलंगा शहरात खासदार सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर यावेळी मराठा आरक्षणावर निवेदन देत त्यांना जाब विचारलेला आहे. यावेळी एक मराठा लाख मराठा घोषणा देखील देण्यात आलेल्या आहेत. आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. लातूरच्या निलंग्यात सकल मराठा समाजाच्या वतीनं हा घेराव घालण्यात आलेला आहे. सुप्रिया सुळेंना हा घेराव घातलाय, त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय आणि निवेदन देखील देण्यात आलेले आहे. ही आपण दृश्य पाहतोय लातूरमधली आहे. लातूरच्या निलंग्यात सकल मराठा समाजाच्या वतीनं सुप्रिया सुळेंना घेराव घालण्यात आलाय.
Zee 24 Taas.